गेले दोन तीन दिवसापासून अवकाळी पाऊस झाल्यामुळं आमची पेरूची इतकी नुकसान झालेली आहे की बोलता सोय नाही. लाखो रुपये खर्च करून बारा महिन्यातून एकदाच पीक येतं आणि मजुरी वाढली, परत तुम्हाला सांगतो सगळं खर्च करून आव अवकाळी पावसामुळं पेरूच्या आतूनच नुकसान हो झाली. याच्यावर आमचा बारा महिन्याचा पूर्ण घरपरपंचाचा खर्च असतो. पोरांचे शिक्षण असतात, प ग ट्रॅक्टरचा हप्ता आहे, बँकेचं लोन आहे आणि एवढंही क करून आज आमचा पूर्ण प पावसाने पेरूच्या बागाची नुकसान किती झालेली आहे. याच्या नंतर तुम्हाला सांगतो शेतकरी पूर्ण अ, क- कामाला लागलेला आहे.